आणि अत्याधुनिक सुविधा, खानपान आणि मनोरंजन हे सारं काही आपल्याला तेजस एक्सप्रेसमध्ये अनुभवायला मिळणार आहे. तेजस एक्सप्रेसमधून खास हा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी Akshay Bhatkar, बघूया.
तेजस ही एक अल्ट्रा प्रीमियम क्लास ट्रेन आहे. पूर्ण ट्रेनच ही एसी ट्रेन आहे, पण त्यात देखील एक बदल केला गेलाय, तो म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचे कोच याच्यामध्ये. मी सध्या उभा आहे तो आहे एक्झिक्युटिव्ह कोच, तर बाकीचे जे इतर डबे आहेत ते सगळेचे सगळे डबे हे चेअर कार आहेत. या एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये नेमकं असं काय आहे ते आता आपण बघणार आहोत. सुरुवात आपण करूया या एक्झिक्युटिव्ह क्लासच्या सीटने. मी सध्या सीटवर बसलोय. या सीटवर बसल्याच्या नंतर तुम्हाला लगेच जाणवतं की तुम्ही एक्झिक्युटिव्ह क्लासच्या सीटवर बसलात. अगदी स्पेशियस अशी सीट आहे. त्याचबरोबर पाय ठेवण्यासाठी आणि पाय सोडण्यासाठी देखील चांगली व्यवस्था यामध्ये करण्यात आलेली आहे. सगळ्यात मोठी व्यवस्था आणि सगळ्यात चांगली जी चेअर कारमध्ये नाही ती म्हणजे आपल्याला जर झोपायचं असेल तर झोपण्यासाठी आपलं हे खालचे जे पॅड आहे ते आपोआप वर येतं, जेणेकरून आपण झोपू शकतो पाय सोडून. त्याचबरोबर जर तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल त्यानुसार हे ॲडजस्ट होतं, हे खाली देखील जातं आहे बघा. अशा प्रकारे आपण हे ॲडजस्ट करू शकतो. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे या ठिकाणी मागे उशी देण्यात आलेली आहे, त्याला आपण मराठीत उशीच बोलतो. ही उशी जी आहे ती आपण आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट करू शकतो. ही वर हो, खाली होते, आता मी ही खाली केली, त्याबरोबर ही वर देखील आपण करू शकतो. जसे जसं मला झोपायचे, जसं तुम्हाला झोपायचे तसं तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट म्हणजे हे स्पेशियस आहे. ही जी ही जी चेअर आहे त्याच्यामध्ये जास्त जागा आहे, त्याच्यामुळे आपल्याला बसायला अतिशय कम्फर्टेबल आहे. समोर म्हणजे ज्या ज्या स्क्रीन दिलेल्या आहेत, स्क्रीन सगळीकडे आहेत, पण ही जी स्क्रीन आहे याच्यामध्ये ती मोठी आहे. ती जवळजवळ चार इंचाची ही स्क्रीन आहे आणि या स्क्रीनला मोठी डिस्प्ले असल्यामुळे चांगलं इन म्हणजे एखादा पिक्चर बघायचा असेल किंवा एखादं गाणं बघायचं असेल किंवा जे काही ज्या ज्या या सुविधा आहेत ज्या टी व्हीमध्ये, त्या सगळ्या सुविधा त्या सगळ्या एन्जॉय करताना आपल्याला चांगला अनुभव येतो. मोठी स्क्रीन असल्यामुळे चांगलंच पिक्चर दिसतं. एकूणच या सगळ्यामुळे एक्झिक्युटिव्ह क्लासचं जे फेअर आहे ते देखील थोडंसं जास्त आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे एक्झिक्युटिव्ह क्लासची जे मील सर्व करणार आहेत, म्हणजे जे खायला देणार आहेत, जे जेवण आहे ते सगळं जेवण देखील थोडंसं वेगळं आहे. मेन्यूमध्ये थोडासा चेंज आहे, त्याच्यामुळे फेअर जास्त असलं तरी एक्झिक्युटिव्ह क्लासचा एक फील जो आहे तो तुम्हाला याच्यामध्ये येणार आहे. आणि एक्झिक्युटिव्ह क्लास वेगळं का आहे हे देखील तुम्हाला ताबडतोब या ठिकाणी कळतं. ज्यावेळी तुम्ही बघता टू बाय टू अशा या ठिकाणी सिस्टीम दिलेल्या आहेत, म्हणजे जी सिस्ट या ठिकाणी बसण्याची सिस्टीम आहे ती टू बाय टू आहे. तीच जे चेअर कार आहे त्याच्यामुळे थ्री बाय टू अशी सिस्टीम आहे, म्हणजे एका ठिकाणी तीन लोक बसले, एका ठिकाणी दोन लोक बसले. ह्याच्यामध्ये मात्र असं नाही, याच्यामध्ये मात्र दोन आणि दोन अशी बाजूला लोक बसलेले असलेले आपल्याला दिसणार आहेत. त्याच्यामुळे एक्झिक्युटिव्ह क्लास हा वेगळा आहे, थोडंसं फेअर जास्त आहे पण सुविधा चांगल्या आहेत. या तेजस एक्सप्रेसमध्ये एक वेगळी खासियत जी आहे ती म्हणजे I R C T सीची टीम. या I R C T सीच्या टीमचं एक वेगळं वै-, वेगळं वैशिष्ट्य यामध्ये आहे, ते म्हणजे त्यांचा जो ड्रेस आहे तो ड्रेस खास या ट्रेनसाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो त्यांचा हा ड्रेस एक थोडासा फनी टाईप आहे, पण गोव्याच्या लोकांसाठीचा अतिशय परफेक्ट असा हा ड्रेस आहे. कारण की गोव्यामध्ये सगळेजण असेच हलके फुलक्या रंगाचे मस्त असे समुद्रकिनाऱ्याची नक्षी असलेले असेच सगळे ड्रेस घालतात, कपडे घालतात, त्याच्यामुळे त्यांचा हा ड्रेस असा डिझाईन करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वरती एक स्पेशली डिझाईन केलेली गोवन टोपी देखील आहे, त्यांनी जी घातली, जी हॅट जी आहे ती देखील गोवन आहे. त्यामुळे, अ, एक गोव्यात जाणाऱ्या माणसांना गोव्याचा एक फील यावा यासाठी हे दिलेलं आहे. आता मला ब्रेकफास्ट तर मिळाला आहे, पण या ब्रेकफास्टमधली सगळ्यात अनोखी गोष्ट आहे ती म्हणजे एक पदार्थ, जो पदार्थ आजपर्यंत कोणत्याही इंडियन रेल्वेमध्ये सर्व्ह केला गेला नव्हता, तो आहे कोथिंबीरीची वडी. अस्सल मराठी पदार्थ, कोकणातल्या लोकांना जास्त आवडीचा असा पदार्थ. आपण बघू शकतो या ठिकाणी, या ठिकाणी दोन पीस आहेत या कोथिंबीर वडीच्या. आणि खरं म्हणजे कोकणातल्या लोकांना आणि मराठी लोकांना हा जो पदार्थ आहे तो प्रचंड आवडतो. आजपर्यंत कधीच कोथिंबीर वडी ही भारतीय रेल्वेमध्ये दिली गेली नव्हती, पहिल्यांदा कोथिंबीर वडी सर्व्ह करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे या कोथिंबीर वडीचा आस्वाद आता मी घेणार आहे. चमचमीत खायला मिळेल असं मला वाटलेलं, पण यापेक्षा जास्त चमचमीत मिळेल अशी मी आता आशा करतो. खाऊया आपण. अप्रतिम स्वाद आहे, अप्रतिम टेस्ट आहे या कोथिंबीर वडीची. म्हणजे आपण आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये अनेक फेमस हॉटेल्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर वडी खाण्यासाठी आपण जातो, पण याच्या पुढे तेजसमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करा फक्त आणि फक्त कोथिंबीर वडी खाण्यासाठी. अप्रतिम चव आहे, कधीतरी नक्कीच या. कॅमेरामॅन मनोज जयस्वालचा Akshay Bhatkar, ABP MAJHA, Tejas train.